नवरात्री फराळ रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय मस्त असा उपवासाचा पोटभरीचा रसम वडा. सगळ्यात अगोदर रसम बनवायला घेऊया. तर इथे मी वाटीभर लाल भोपळा घेतलेला आहे, बटाटा आणि रताळी घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि कुकरची एक शिट्टी काढायची आहे. कुकरच्या एक शिट्टीमध्ये या सर्व भाज्या छान मऊसूद शिजल्या जातात. त्यानंतर या आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मस्त अशी पेस्ट तयार करायची आहे. यामध्ये ना माझ्याकडून ओलं खोबरं टाकायचं राहिलेलं होतं, म्हणून मी ओलं खोबरं सेपरेट दळून घेतलेलं आहे. तुम्ही ह्या सर्व भाज्यांमध्येच ओलं खोबरं टाकलं ना तरीही चालेल. तर भाज्यांची आणि ओल्या नारळाची पेस्ट आपली इथे तयार आहे. आता फोडणी देऊन घेऊया. 2 चमचेभर आपल्याला साजूक तूप किंवा शेंगदाण्याचं तेल घ्यायचं आहे. त्यात जिरं, सुक्या लाल मिरच्या, लाल मिरची पावडर आणि जे मिश्रण आहे ते टाकायचं आहे आणि पाणी ॲडजस्ट करायचं आहे. किती घट्ट पातळ हवं आहे त्यानुसार पाणी ॲडजस्ट करायचं. रसम थोडासा आंबट गोड चवीचा असतो, त्यासाठी 1 चमचाभर दही घातलेलं आहे आणि थोडासा गूळ आणि चवीपुरतं मीठ आणि शिजवलेले जे भोपळ्याचे काप आहे ना ते टाकले आणि खळखळून उकळी काढलेली आहे. रसम तयार आहे. त्यानंतर वडे बनवण्यासाठी 1 कपभर आपल्याला वरई घ्यायची आहे. मिक्सरला थोडीशी फिरवून घ्यायची आहे. 1 कपभर वरईसाठी ते मी 2.25 कप पाणी गरम करून घेतलं. त्यामध्ये जिरं, हिरवी मिरची, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि उकळी आल्याच्या नंतर हे वरईचं पीठ आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. मस्त असं काही मिनिटातच हे मिश्रण शिजलं जातं. शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला याचे छान असे वडे तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही हे वडे असेचही तळून खाल्ले ना तरीही खूप छान लागतात. तर आता छान असे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे आणि मीडियम गरम तेलामध्ये मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायचे आहे. अतिशय मस्त हा रसम वडा लागतो. नक्की ट्राय करून पहा. बनवायला सोपा, खायला तर त्याहून भन्नाट आहे. वडे तयार आहे, गरमागरम आपला रसमही तयार आहे. तर मग कशी वाटली ही उपवासाच्या रसम वड्याची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल ना तर लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत.